घरीच पापड मसाला तयार करून 1 किलो प्रमाणात बनवूया उडदाचे खुसखुशीत पापड. पूर्ण रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे, ती नक्की चेक करा. एका परातीत 1 चमचा तेल घालून ते तेल पूर्ण परातीला लावून घ्या, म्हणजे उडदाचं डाळीचं पीठ चिकट असतं, ते पीठ मळताना परातीला जास्त चिकटणार नाही. बिना सालीची 1 किलो उडदाची डाळ घरी आणून ती निवडली मी आणि एका कपड्यावर घालून स्वच्छ पुसून घेतली, कारण तिला पावडर असतं भरपूर लावलेलं, आणि त्यानंतर गिरणीतून बारीक दळून आणली. पापड मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका ताटामध्ये 15 ग्रॅम काळी मिरी मी घेतली आणि एकदम बारीकही नाही आणि जाडसरही नाही अशी मध्यम मी वाटून घेतली. वाटलेल्या काळी मिरीमध्ये घालूया पापडखार 35 ग्रॅम, काळं मीठ 15 ग्रॅम, साधं मीठ 15 ग्रॅम आणि हिंग 15 ग्रॅम. हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. पापड मसाला तयार आहे. हा तयार केलेला मसाला पिठामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एकदम घट्ट असा हा गोळा तयार करून घ्यायचा आणि साधारण 3 ते 4 तासासाठी हा गोळा भिजायला ठेवून द्यायचा. तर पीठ मळून झाल्यानंतर वरून तेल लावून मी झाकण देऊन साधारण 4 तास हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर एका पाट्याला आणि वरवंट्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि यावर हा पिठाचा गोळा ठेवून चांगला ठेचून घ्यायचं साधारण 10 ते 15 मिनिट. आधी पिठाच्या गोळ्याचा रंग थोडा काळपट होता, ठेचून झाल्यानंतर रंग उजळलेला आहे, म्हणजे थोडं पांढरं दिसायला लागलेलं आहे आणि पीठसुद्धा मऊ झालेलं आहे, म्हणजे समजायचं की हे पीठ चांगलं ठेचून तयार आहे. त्यानंतर थोडं थोडं पीठ घेऊन हे पीठ तोडून घ्यायचं, तोपर्यंत तोडायचं जोपर्यंत एक लांब अशी तार तयार होत नाही आणि त्यानंतर असा रोल करून ह्या पिठाचे असे गोल गोल काप करून घ्यायचे. जेवढे लहान मोठे पापड करायचे त्यानुसार हे काप करून घ्या. पिठाला ठेचताना पाट्याला किंवा हाताला पीठ चिकटत असेल तर थोडा तेलाचा वापर करू शकता. सगळे गोळे मी तसेच तयार करून घेतले. आता पाहू शकता इथे मी तेलावर एक पापड लाटून घेतलंय आणि त्यानंतर पिठावर सुद्धा एक पापड लाटून घेतलंय. सगळे पापड मी पिठावरच लाटून घेतलेत, पण मी तुम्हाला इथे फक्त तेलावर आणि पिठावर कसं लाटायचं ते दाखवलेलं आहे. शक्य होईल तितके पातळ असे पापड लाटायचे, म्हणजे ते जास्त चविष्ट लागतात. आणि त्यानंतर हवेवरच घरातच तुम्ही हे पापड एक दिवस सुकवू शकता आणि दुसऱ्या दिवशी एखाद तासाचं ऊन देऊ शकता. सगळे पापड लाटून घरातच एका सुती कपड्यावर हे पापड मी वाळवून घेतले हवेवर आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्धा तासाचं ऊन दिलं. वर्षभरासाठी पापड तयार आहेत. हवे तेव्हा गरम तेलामध्ये तळून घ्या. धन्यवाद.